Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
पैशांच्या व्यवहारातून वाद झाला आणि आमदारांना का शुभेच्छा दिल्या नाहीत म्हणून गोळ्या घालणार अशी धमकी एकाने एकोणतीस मे रोजी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी हॉटेल निवांतवर दिले. यामुळे एकच खळबळ उडाली आहे. याबाबत नंदू जगन्नाथ लवंगे राहणार देऊळघाट यांनी आरोपी देवानंद दांडगे राहणार सागवन विरुद्ध पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. बुलढाणा शहरात गुन्हेगारी वाढत आहे. आमदाराच्या नावाने कुणी काही पण पाऊल उचलत असल्याने नवनियुक्त जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांना आता विशेष खबरदारी घ्यावी लागणार आहे. कारण काल उशिरा रात्रीच्या प्रकरणावरून बुलढाण्यात खळबळ उडाली आहे. पोलिसांच्या माहितीप्रमाणे फिर्यादी नंदू जगन्नाथ लवंगे हे शेतकरी एकोणतीस मे रोजी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी हॉटेल निवांतवर प्रमोद टेकाळे यांनी फोन केला असता ते जेवणासाठी गेले होते. त्यांच्यासोबत त्यांचा ड्रायव्हर जमीर मिर्झा सुद्धा होता. जेवण सुरू असताना जमीर मिर्झाचे व देवानंद दांडगे यांचे पैशाच्या व्यवहारातून वाद झाले. या वादात फिर्यादी नंदू लवंगे यांना सुद्धा टार्गेट करण्यात आले. त्यांना अश्लील शिवीगाळ करत तुला माज आला का, तू आमदारांना का शुभेच्छा दिल्या नाही असे धमकावत सहाच्या सहा गोळ्या टाकून देईल अशी ही धमकी आरोपीने दिली. कॉलर धरून माझे आधीचे प्रकार माहीत नाही का, मी किती जणांना मारले आहे याची तुला माहीत नाही का असे म्हणत तुझा कार्यक्रम आत्ताच लावू शकतो, माझ्याकडे पंधरा लोक आहेत, तुझ्यासोबत कोण आहे, तुला ज्यांनी जेवणासाठी बोलवले ते माझ्या जातीचे आहेत, मी तुला जीवाने मारू शकतो अशी धमकी देत वाद घातला. हॉटेल मालक संतोष पाटील यांनी यामध्ये हस्तक्षेप करून आरोपीच्या तावडीतून वाचवले असल्याचे फिर्यादीने म्हटले आहे. शिवाय आरोपीने पुढील धमकीत म्हटले की तुझ्यासारखे चार पाच जरी मारले तरी आम्हाला काही फरक पडत नाही, तुझ्यावरती यापूर्वी जो हमला झाला तो आम्हीच केला, यापुढे तुला जिवंत ठेवणार नाही अशी ही धमकी दिली असताना फिर्यादीचे मित्र प्रमोद टेकाळे, संतोष पाटील यावेळी हजर होते. आरोपीवर नव्या एसपीने कठोर कारवाई करावी अशी मागणी फिर्यादी यांनी केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी कलम दोनशे शहाण्णव, एकशे पंधरा, तीनशे एकावन्न दोन तीन बी एन एस नुसार गुन्हा दाखल केला आहे.